नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. कोणाला वाटत असेल की हा साधूंची परीक्षा घेतोय, तर त्यांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ काढतोय. गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र मी म्हणून दाखवतो, पहा, लक्ष द्या. गायत्री मंत्र. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. आणि आता महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम पूर्वार्विमुखबंधनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. आणि आता लक्षात घ्या. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं तदात्महं सदा प्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतः धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. पहा, गायत्री मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम भूर्भुवस्वः तस्य विदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. आणि महामृत्युंजय मंत्र ऐका. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम पूर्वार्विमुखबंधनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. आणि यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं तदात्महं सदात्मानाय साधूना विनाशाय च दुष्कृतः धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. लक्षात घ्या, मी प्रत्येक गोष्टीचं नॉलेज ठेवतो. आता मी डोळे उघडतो. जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. एक सचिन राणेसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब होऊन जाऊ दे. जय महाराष्ट्र.